नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम कोण या राजाची राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सर्वेश्वर गुंजाबरोबर बोलत असतो की गुंजा खरंच किती समजूतदार आणि गुणी आहेस ग तू. या अशी लोकांना एकत्र बांधून ठेवण्याची कला तू कुठून शिकली ग? तेव्हा गुंजा म्हणते की ती एक जादू आहे. तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की मग जादूने माझ्या मृण्मयी आणि कबीरला एकत्र बांधून ठेवशील का तू? मला त्या दोघांना एकत्र आलेलं बघायचं. आत्ता जर ते एकमेकांच्या विरुद्ध दिशेने गेले तर ते कसे एकत्र येणार? तेव्हा गुंजा म्हणते की काका, वाईट वंगाल काही होणार नाही. पतंग जर हवेमध्ये उंच उडवायचा असेल कधी कधी तो ताणून सुद्धा धरावा लागतो आणि कधी कधी ढीलसुद्धा धरावे लागते. तर सर्वेश्वरला हसू येते. गुंजा म्हणते की काका, काही काळजी करू नका, उद्या पतंग हे उद्या हवेमध्ये कसे उडतात ते बघतच राहा. तेव्हा सर्वेश्वर thank you Gunja असे बोलतो आणि फोन ठेवतो. तर मग गुंजा ही मधूकडे फोन देते. तर मधू विचारते की अगं इतका वेळ दादा काय बोलत होतास? तेव्हा गुंजा म्हणते की मला पतंग उडवता येतो की नाही ते विचारत होते. तेव्हा सर्वांना गुंजाच्या बोलण्याचे हसू येते. तर मृण्मयी खुश होऊन म्हणते की आत्तू, आपण उद्या खरंच खूप धम्माल करूयात आणि मज्जा. तर लगेच गुंजा ही मनात म्हणत असते की तुमच्या संसाराचा पतंगसुद्धा लई उंच उडायला पाहिजे. उद्याच्याला गुंजा ही त्याची सुरुवात कशी करून देते बघतच राहा. तर दुसऱ्या दिवशी सर्वजण टेरेसवर आलेले असतात आणि मस्त आपापले पतंगला दोरे बांधत असतात. तर गुंजा ही आकडे मोजत असते आणि ती 4पर्यंत आकडे गेल्यानंतर थांबते. तर काका विचारतात की अगं गुंजा काय झाली, पुढचे आकडे विसरलीस की काय? गुंजा म्हणते की नाही, तुम्ही चिटिंग करता. तर सुबोध म्हणतो की अगं कोणी चिटिंग करत नाही. आणि काकांना विचारतो की तुम्ही चिटिंग करतात का? बाबांना विचारतो आणि कबीर मृण्मयी चिटिंग करतात का असे विचारतो. तर कबीर म्हणतो की नाही, आम्ही नाही. तेव्हा गुंजा म्हणते की तुम्ही दोघेच चिटिंग करतात. तर कबीर आणि मृण्मयी एकमेकांकडे बघू लागतात. कबीर म्हणतो की काय चिटिंग केली आम्ही? तेव्हा गुंजा म्हणू लागते की हा खेळ गटाने खेळायचा असतो, म्हणजे दोघा दोघांचे तरी प्रत्येक खेळासाठी दोन दोन गडी तरी लागतात खेळण्यासाठी. मग हा खेळसुद्धा तसाच आहे की दोघांनी एकत्र मिळून खेळायचा असतो. तेव्हा सर्वेश्वरला हसू येते आणि मृण्मयीला सुद्धा. तर गुंजा म्हणते की तुम्ही या खेळातून बाद होता असा हा पंचाचा निर्णय आहे. तेव्हा कविता म्हणते की असे कसे होणार, कारण या दोघांची तर पहिलीच संक्रांत आहे आणि तेच बाद, त्यामुळे असे काही होऊन जमणार नाही. तर माझी अशी म्हणजे विनंती आहे की पंचाला की त्यांनी काहीतरी सूट द्यावी. तेव्हा गुंजा म्हणते की अशी कशी सूट देणार मी, खेळाचे नियम असतात, बाद म्हणजे बादच. आणि जोरजोराने ओरडत रडीचा डाव खपणार नाही असे ओरडू लागते. रेशीम म्हणते की अगं गुंजा काय हे? तेव्हा कविता सुद्धा म्हणते की मला सुद्धा मृण्मयीचा पतंग कापायचा होता आणि आणि शेवटपर्यंत आम्ही दोघीच टिकू असे वाटणार होते, कारण थोरली सून वर्चस्व धाकटी सून असा सामना रंगला असता. तर तेव्हा कबीर लगेच म्हणतो की तुम्ही रंगवा सामना, तशी मला कामेच आहेत. 72 72. कबीर आपला पतंग ठेवून जायला निघतो तर गुंजाही जोराने थांबा असे बोलते आणि कबीरला म्हणते की तुम्हाला असे मध्येच खेळ सोडून जाता येणार नाही. तेव्हा कबीर विचारतो की गुंजा, नेमकं तुझे काय सुरू आहे? तेव्हा गुंजा म्हणते की एक उपाय आहे की तुम्ही दोघीजण टीम बनवा, एका गटामध्ये खेळा. तर मृण्मयी खुश होऊन कबीरकडे बघून हसते, तर कबीर मात्र रागाने तिच्याकडे बघत असतो. तेव्हा सर्वजण कबीर मृण्मयी बेस्ट टीम असे ओरडू लागतात. तर कबीरला सुद्धा हसू येते. गुंजा जोरात सर्वांना ओरडून थांबा असे म्हणते आणि कबीरला म्हणते की तुम्ही साहेबा एकाच टीममध्ये खेळा. तेव्हा भास्कर दादा आणि मधूसुद्धा म्हणतात की अरे कबीर, काय इतका भाव खातो, खेळणार आहे. विजया काकी म्हणते की अरे कबीर खेळ ना, पहिली संक्रांत आहे तुझी. तेव्हा कबीर तयार होतो. तर गुंजाला आणि घरातील सर्वांना तर खूपच आनंद होतो. मृण्मयीला सुद्धा खूप आनंद होतो आणि कबीरकडे बघून ती हसते. तर लगेच अशोकदादा म्हणतात की गुंजा कर, तुझं काउंटर सुरू कर. गुंजा लगेच आकडे मोजायला सुरुवात करते. तर सर्वजण हे आपल्या टीममध्ये येऊन आपल्या पतंगाचे ते दोरे बांधू लागतात. तर माया लगेच सर्वेश्वरला म्हणते की हे पग, ती फिरकी तूच पकड, मला नाही यामध्ये इंटरेस्ट, आणि बाजूला जाऊन बसते. तर सर्वेश्वर म्हणतो की माया असे काय करते ग, सर्वजण किती मजा करतात आणि आपणच हा पतंग उडवण्याचा फेस्टिवल सुरू केला, मग चल ना तू माझ्यासोबत माझ्या टीममध्ये. तेव्हा माया म्हणते की मी काही गरज येणार नाही, तू त्या गुंजाला घे तुझ्या टीममध्ये सोबत, नाहीतर ती आपल्या सर्वांचा पतंग कधी गुल करणार हे तर कळणार सुद्धा नाही. डोंगरवाडीची माणसं यामध्ये एक्सपर्ट असतात. तेव्हा सर्वजण पतंग उडवण्यात इतके मग्न झालेले असतात, सर्वजण खूप खुश होऊन पतंग उडवत असतात. तर खाली जे काही एक माणूस आलेला असतो तो डोंगरवाडीचा असतो आणि नंदनवन हे ज्या पत्त्यावर लिहिलेले असते की बाबळीने जो संक्रांतीचा धागा असतो तो कबीरसाठी पाठवलेला असतो आणि तो माणूस तिथे घेऊन आलेला असतो. आणि त्या घराचे नाव ऐकून खरंच गुंजीच्या घराचं नाव किती छान आहे की नंदनवन, जेथे सर्व माणसं हे इतके आनंदी राहतात. तेव्हा सर्वेश्वर हा गुंजाजवळ येतो आणि गुंजा खूप हसत असते. सर्वेश्वर म्हणतो की हे बघ, सर्वांचे पतंग वरती गेले परंतु माझा ढब्बू पतंग तर खालीच आहे, म्हणजे मायाला हे सर्व बोलतो. तेव्हा गुंजा हसते आणि काका कशाला टेन्शन घेता, मी आहे ना तुमच्या सोबतीला तुम्हाला पतंग उडवण्यासाठी मदत करण्यासाठी. तसंही पतंगबाजीमध्ये माझा तर कोणीच हात धरू शकत नाही. तर सर्वेश्वर म्हणतो तसाही तुझा हात कोणी धरू शकत नाही, कारण आज तू जे काही केले ना ते सॉलिड आहे. आणि कबीर मृण्मयीकडे बघून हे सर्व बोलतो आणि दोघे खूप खुश होतात. तर गुंजा म्हणते की फिरकी आता माझ्या हातामध्ये द्या आणि तोपर्यंत तुम्ही त्या पतंग आकाशामध्ये असा उंच उडवा. आणि सर्वजण आपापले पतंग उडवण्यामध्ये मग्न असतात. तर गुंजाने सर्वेश्वरचा पतंग अगदी वर नेलेला असतो.
तेवढ्यात अंकिता येते आणि गुंजाला म्हणत, चटकीन बाहेर तुला भेटण्यासाठी कोणीतरी आले आहे. तर कबीर हे सर्व ऐकतो आणि गुंजाला नेमकं भेटण्यासाठी कोण आले असेल याचा विचार करतो. तेव्हा गुंजाही ते सर्व पतंगाची फिरकी अंकिताच्या हातात देते आणि सर्वेश्वरला म्हणते की मी जरा असे गेले आणि असे आले. तेव्हा गुंजा खाली येते तर निर्या आलेला असतो. गुंजाचं घर बघून निर्या तर खूपच आनंदी झालेला असतो. तेव्हा गुंजा म्हणते की काय रे, इकडे कसं आला? तेव्हा निर्याच्या हातातील आपलं ते गाठोडं बघून गुंजा तर खरं खूपच आनंद होतो. निर्या सांगू लागतो की अगं तुझ्या माईने हे जावयाला बांधण्यासाठी धागा दिलेला आहे आणि तुझं हे सामान आणि आपल्या देवी आईचा अंगारसुद्धा त्यामध्ये दिलेला आहे की जावईवर आपल्या कोणतीही संक्रांत येऊ नये म्हणून हा धागा तिने माझ्या डोळ्यासमोर तुला जावई बापूंना बांधण्यासाठी सांगितला आहे. तेव्हा गुंजा म्हणते की अरे मी बांधेन, तू कशाला काळजी करतो, तू जा आता. नीऱ्या म्हणतो की अगं मी डायरेक्ट इकडे आलो, वाटेत चहा पाणीसुद्धा घेतला नाही, मला तू चहा तरी दे. तर गुंजा आतमध्ये जाते आणि संक्रांतीचे काही तीळ हे बांधून 100 रुपये घेऊन येते आणि नीऱ्याला म्हणते की तू बाहेरच जा आणि तिकडेच चहा पाणी कर, कारण दूधवाल्याला सुट्टी आहे संक्रांत असल्यामुळे. नीऱ्या म्हणतो की अगं संक्रांत तर झाली. तेव्हा गुंजा त्याला काढून देण्याचा प्रयत्न करत असते. संक्रांतीचे पुढे 2 दिवस सुद्धा सुट्टी असतात असे सांगून ती नीऱ्याला जायला सांगते. नीऱ्या म्हणतो की अगं चहाचे जाऊन दे, पण मला जावई बापूंना भेटून दे, तुझं घर तर बघून दे. म्हणून नीऱ्या आतमध्ये जायला लागतो. तर गुंजा म्हणते की नाही नको आणि त्याला आडवी होते आणि संक्रांतीला पाहुणे आमच्या घरामध्ये घेत नाही असे सांगते. तर नीऱ्या म्हणतो की म्हणजे काय? गुंजा म्हणते की अरे संक्रांतीला फक्त बायकांना घरामध्ये घेतात, माणसांना नाही. त्यांना हळदी कुंकू लावतात, त्यांना वाण देतात, ओटी भरतात, तर तुझी ओटी भरायची का? म्हणून ती नीऱ्याच्या हाताला धरते आणि चल आतमध्ये तुझीसुद्धा ओटी भरते. तर नीऱ्या घाबरतो आणि नाही नको आणि तो तिथून पळून जातो. तर इकडे सर्वजण पतंग इतके उडवत असतात आणि खुश असतात. तर मृण्मयी म्हणते की कबीर मला सुद्धा दे ना पतंग उडवण्यासाठी. कबीर म्हणतो की तुला उडवायचा घे म्हणजे हातामध्ये आणि हळूच घे कारण हात कापेल. आणि मृण्मयी तर खूपच खुश होऊन लाजत असते. तेव्हा रेशीम आणि कविता म्हणते की मृण्मयी खरंच क्या बात आहे आणि त्यासुद्धा त्यांना एकत्र बघून खुश होतात आणि सर्वेश्वरसुद्धा. तेव्हा सर्वेश्वर मायाला म्हणतो की अगं ये ना, खूप मज्जा येते. तर माया म्हणते की not interest, तू उडव पतंग. तेव्हा इकडे मृण्मयी खुश होऊन म्हणते की कविता हे बघ, आमच्या पतंगाला आज कोणी चॅलेंज करू शकणार नाही. कविता म्हणते की अच्छा, कुठल्या भ्रमात तू राहू नको, आमची 8वी संक्रांत आहे. आणि कविता ही सुबोधला म्हणते की दे माझ्या हातामध्ये, आता बघ मी काय करते ते. आणि विजयाला म्हणते की आई बघा मी मृण्मयीला कशी हरवते. तेव्हा नित्या हा कबीरला म्हणतो की काका तुला पतंग उडवण्यासाठी येत नाही का, तू नुसता फुरकी फिरकी हातामध्ये घेऊन उभा आहे. तेव्हा अंकिता म्हणते की अरे काकाला म्हणजे मामाला भीती वाटते की तो पतंगाबरोबर उडून गेला तर.
सर्वजणांना खूप हसू येत असते. तर कबीर म्हणतो की मृण्मयी लक्ष ठेव. त्यानंतर इकडे गुंजाही आपल्या रूममध्ये येते आणि त्या गाठोड्यातून ती धाग्याची नारळाची पिशवी काढते आणि टोपी उपरणंसुद्धा त्यामध्ये असते आणि गुंजा ते आपल्या हाताशी घेते आणि रडू लागते. आणि आता आईने हे वाण दिले, मग मी साहेबांना कसे देऊ आणि घरच्यांच्या जर नजरेत हे आले तर पुन्हा तमाशा होईल, म्हणून गुंजाला आणखीन टेन्शन येते आणि पुन्हा काळा धागा आपल्या हातामध्ये घेते आणि हा धागा जर मी साहेबाला दिला नाही तर त्यांच्यावर संक्रांत येईल का याचा विचार करते. तर इकडे सर्वजण पतंग उडवण्यासाठी एन्जॉय करत असतात. तर कबीर हा मृण्मयीला म्हणतो की मृण्मयी मी आहे, तू उडवत राहा. आणि ती फिरकी आपल्या हातामध्ये घेऊन त्याला एक फोन आलेला असतो आणि तेवढ्यात नित्याची जी काही फिरकी असते ती खाली पडते आणि ती अगदी कबीरच्या पायाजवळ येत असते आणि कबीर हा फोनवर बोलत येतच असतो, अगदी गच्चीच्या कडेला असतो आणि तेवढ्यात त्याचा पाय लगेच त्या फिरकीवर पडतो आणि जोरात तो आईग असे ओरडतो आणि तो खाली पडलेला असतो. सर्वजण धक्क्याने कबीर असे ओरडतात आणि कबीरकडे बघू लागतात. तर गुंजाला सुद्धा हा आवाज येतो आणि गुंजा म्हणते की साहेबांना काही झाले तर नसेल ना, म्हणून ती सुद्धा तिकडे जायला निघते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये गुंजा ही आपल्या रूममध्ये कबीरला बोलावते आणि तो धागा असतो तो कबीरच्या हातामध्ये कबीरला म्हणते की ह्या नजर धाग्याची एक गाठ तरी मला बांधून द्या. तर कबीर म्हणतो आपलं लग्न झाल्यापासून तुझ्या इच्छा आकांक्षा मी कधीच लक्षात घेतलेले नाही, त्यामुळे तो नजर धागा तू माझ्या हातामध्ये बांध. तर मधू हे सर्व ऐकते आणि ते ऐकून तर तिला धक्काच बसतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.